की सर्व मराठा समाजाला तुम्ही कुणबी म्हणून संबोधावं असा जो जी आर काढलेला आहे त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ, मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ, त्याचे असणारे जज मार्ला पार्ले आणि आदरणीय जज बगा या दोघांनी असणारा निर्णय दिला की सर्व सरसकट मराठ्यांना कुणबी त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि असा अधिकार हा असणारा कुठल्याच सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही. परंतु जबरदस्ती करून असणारा निर्णय त्या ठिकाणी दिला अशी परिस्थिती आहे. हा जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार, रस्त्यावरती उतरावं लागणार, मोर्चे काढावे लागतील, आंदोलन करावे लागतील. पण यात सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपण मत कोणाला देणार हा त्याच्यातला महत्वाचा भाग. हा खेळ खंडोबा आपण जर बघितला तर भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी करतो. आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इथला असणारा मुसलमान मधमाश झालेला आहे. काय म्हणते की इथला मुसलमान मधमाश झालेला आहे आणि म्हणून सगळ्या हिंदूंनी एकत्र येऊन आमच्या पाठोपाठ उभं राहून या देशाला आपण वाचवलं. या देशामध्ये मुसलमान अगोदरही होते, याच्या नंतरही राहणार. आपल्या अधिकाराचं काय हा त्याच्यातला महत्वाचा. धरून चालू की मुसलमान बदमाश झाले असं धरून चालू.
स्पीकरवर टाक ना.
भारतीय जनता पक्षाने काय केलं, त्यांचा लढा मुसलमानांच्या विरोधात होता की ओबीसीच्या विरोधात होता. यांचे यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशी परिस्थिती. दाखवतात मुसलमानाचा बागुलबुवा आणि अधिकार ओबीसीचे काढतात अशी परिस्थिती आहे. तेव्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे, तेव्हा आपलं मत हे आरक्षणवाद्याला, आता आरक्षणवादी कोण, इथला असणारा ओबीसी आहे, एस सी आहे, एस टी आहे, याच्यातला नाही मिळाला तर मुसलमान सुद्धा आपल्याला चालेल, कारण तो आपल्या विरोधात जाणार नाही.
परंतु आत्ता जे सत्तेमध्ये बसलेले आहेत, निजामी मराठी जे सत्तेमध्ये बसलेले आहेत, त्यांना आम्ही मतदान देणार नाही केंद्राचा आश्वासन आहे. तो मग जवळचा आहे, लांबचा आहे, कुठला आहे, नाही, आम्ही आमचे अधिकार आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही इथल्या निजामी मराठ्याला मतदान देणार नाही. ही भूमिका आपण आता त्या ठिकाणी घेतली पाहिजे. ती जर भूमिका घेतली तर आम्ही जे असणारा ऐंशी साली प्रयत्न करू आणि व्ही सिंगांना एकोणीसशे नव्वद साली सत्तेमध्ये बसलो, जे ओबीसीला आरक्षण दिलं त्याला वाचवू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आपलं मत आरक्षण वाद्याला द्याल ही भूमिका आपण द्याल आणि ती अंमल कराल ही अपेक्षा बाळगतो आणि मी आपली असणारी रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद साहेब.
यानंतर मी जास्त काही तुमच्यासमोर बोलणार नाही, पण इथल्या आयोजकांची काही आयोजकांची नावं घेतली नाहीत, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. आणि हा लढा अं,